श्री अवधूत चिंतन स्वामी समर्थाय नमः. जय जय रघुवीर समर्थ. श्री अवधूत चिंतनास प्रारंभ करते. डोळे मिटा, श्वास स्थिर करा आणि अंतःकरणातून फक्त एवढंच म्हणा, स्वामी मला दिशा दाखवा. स्वामी समर्थ हे सर्व शक्तिमान आहेत, पण काही वेळा आपल्याला त्यांचा आशीर्वाद मिळत नाही. असं का? प्रार्थना करतो, व्रत करतो, तरीही आयुष्यात अडथळे येतात. असं का? स्वामींचं उत्तर एका चूकमध्ये दडलेलं आहे, जी चूक आपण नकळत रोज करत असतो. होय, ती एक चूक म्हणजे स्वामींवर संपूर्ण विश्वास न ठेवणे. आपण म्हणतो, स्वामी कृपा करा, पण मनात विचार येतो, खरंच ऐकतील का? आपण म्हणतो, स्वामी आहे माझ्या मागे, पण दुसऱ्या क्षणी म्हणतो, काहीच होत नाही. हीच शंका, हीच द्विधा स्वामींचा आशीर्वाद अडवते. स्वामी म्हणतात, जेव्हा तू संपूर्ण समर्पणाने माझं नाव घेतोस तेव्हा मी तुझ्या मागे उभा असतो, पण शंका आली की मी परत फिरतो. जे कोण हे व्हिडिओ ऐकत आहेत त्यांना त्यांच्या घरात सुख, समृद्धी, वैभव, ऐश्वर्याची प्राप्ती स्वामी करून देणार आहेत. स्वामी म्हणतात, जेव्हा तू संपूर्ण समर्पणाने माझे नाव घेतोस तेव्हा मी तुझ्या मागे उभा असतो, पण शंका आली की मी मात्र परत फिरतो. सुशील नावाचा एक युवक होता. त्याची परिस्थिती अत्यंत बिकट होती. काम नाही, घरात अन्न नाही. तणावात त्यांनी स्वामी समर्थांचा फोटो आणला आणि रोज म्हणू लागला, स्वामी तुम्हीच करता करविता. दहा दिवस झाले, काहीच फरक पडत नव्हता. रामू थोडा निराश झाला आणि फोटो उलटा ठेवून दिला. त्या रात्री मात्र स्वप्नात स्वामी आले त्याच्या आणि म्हणाले, तुला मी जवळ येत होतो, पण तुझ तुझी शंका मला थांबवत होती. विश्वास ठेव, मी आलो असतो, पण तू शंका केलीस म्हणून मी थांबत होतो. लगेच दुसऱ्या दिवशीच त्याला एक कॉल आला. जुने काम परत मिळाले आणि नंतर त्याचे आयुष्यच बदलून गेले. विश्वास अंध असतो, पण त्यामध्ये स्वामी नक्कीच असतो. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमःचा जाप जर एकशे आठ वेळा केला तर नक्कीच तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी, ऐश्वर नांदेल. स्वामींचं प्रेम त्यागावर चालत नाही, तर ते विश्वासावर चालतं. तुम्ही अडचणीत असाल तर पहिलं पाऊल घ्या, शंका न करता मात्र. स्वामी नक्की येतील, ते नक्की तुमचं चांगलं करतील, तुम्हाला सावरतील आणि नवीन दार सुद्धा उघडतील. त्याच्याने तुमची भरभराट होईल. लक्ष्मी, अन्न, धान्य, पैसा, समृद्धी सगळं काही तुम्हाला ते मिळवून देतील. फक्त एक अट आहे, विश्वास. अतूट विश्वास तुम्हाला स्वामींवर ठेवायचा आहे.
स्वामी म्हणतात, माझ्यावर विश्वास ठेव, मी सगळं घडवून आणेन. ज्यांनी पूर्ण प्रवचन ऐकलं त्यांच्यासाठी माझा विशेष आशीर्वाद. या सात दिवसात एक गोष्ट बदलेल, विश्वासाने पहा. तुम्ही कधी शंका घेतली का? कधी वाटलं का स्वामी ऐकत नाही? तर हे तुमच्यासाठीच आहे, पूर्ण ऐका. स्वामींचं नाव ऐकण्यामागे एक अशी ऊर्जा आहे की ती आपल्याला मनात गूढ शांतता निर्माण करते. मित्रांनो, हे वचन ऐकत ऐकत असताना एकच गोष्ट करा, आपल्या मनात स्वच्छ अंतःकरणात फक्त स्वामी या नावावर विश्वास ठेवा. आज मी तुम्हाला एक सत्य अनुभव सांगणार आहे, एक असा नामस्मरण ज्यांनी एका व्यक्तीचं आयुष्य उलथून टाकलं आणि भरभराट आणली. तो व्यक्ती म्हणजे अजिंक्य. पस्तीस वर्षांचा अजिंक्य नोकरीवरून काढला गेलेला होता. कर्जात बिचारा बुडलेला होता. आई वडिलांपासून दुरावला होता आणि आयुष्याला सुद्धा कंटाळून गेला होता, कारण कोणाचीच साथ नव्हती. सांगणार तरी दुःख कोणाला. एक रात्री युट्यूबवर एका आवाजात त्यांनी ऐकलं, फक्त सात दिवस रोज एकवीस वेळा श्री स्वामी समर्थ म्हणा आणि परिणाम पहा. त्यांनी काहीच विचार न करता फक्त सुरू केलं, कारण गमवण्यासारखं त्याच्याकडे काहीच उरलेलं नव्हतं. म्हणून फक्त त्यांनी हा नामस्मरण आता सुरू केलेला होता आणि मनापासून. आणि थोड्याच दिवसात त्याचं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलं. हळूहळू त्याचं कर्ज फिटलं, पगारात वाढ झाली, परिवारात समृद्धी आली. सात दिवसाचं नामस्मरण करताना पहिला दिवस तुम्हाला शंका, संशय आणि हसणं हे काही खरं नाही, पण चाल चला करून बघू. दिवस दुसरा आल्यावर अजिंक्यनी सात दिवसाचं नामस्मरण चालू केलं. पहिला दिवस त्याला थोडंसं शंका आली, संशय आला आणि हसायला येत होतं. तर त्यांनी विचार केला, हे काही खरं नाही, पण चालू करून बघूयात. मग दुसरा दिवस आला, त्याला थोडीशी झोप लागली. महिन्यानंतर त्याला कुठे शांत झोप लागली होती. असं करत करत तिसरा दिवस आला. त्याच्या आईचा अचानक फोन आला. सहा महिन्यांनी आई म्हणाली, काय झालं आज मनानं तुझी आठवण आली. चौथ्या दिवशीचं नामस्मरण करता करता त्याच्या जुन्या मित्राचा फोन आला, आपण एकत्र एक प्रोजेक्ट करूया का रे? त्यांनी नामस्मरण पूर्ण केलं. मग पाचव्या दिवशी अजिंक्य म्हणाला, स्वामी हे सगळं तुमचं आहे का की योगायोग? सहाव्या दिवशी त्याच्या घरात पूर्वीचा दिवा जो वर्षभर पेटत नव्हता त्याला अचानक ज्वाळा मिळाली. हे तर त्याला आश्चर्यच वाटलं होतं, तरी पण त्यांनी त्याचं नामस्मरण चालू ठेवलं. सातव्या दिवशी त्याला एक कंपनीतून ऑफर आली. तुमचा प्रोफाईल आम्ही लिंक्डइनवर पाहिलाय, आपण एक इंटरव्ह्यू करूया आणि मग लगेच जॉईनिंग पण होईल.
दुसऱ्या दिवशीच त्याचं ऑनलाईन इंटरव्ह्यू सुद्धा झाला आणि त्याचं सिलेक्शन सुद्धा झालं चांगल्या ऑफरमध्ये. तेव्हा जाऊन अजंक अजिंक्यचा विश्वास पटला. स्वामींचं नाव म्हणजे कवच, धैर्य, शुद्ध आणि कृपेचं वचन. जेव्हा तुम्ही नाव घ्यायला सुरुवात करता त्या क्षणी स्वामी तुमचं दुःख घेऊन त्यांच्या पायाशी ठेवतात. तू नाम घेत जा, मी तुझं कर्म लिहेन. तू श्रद्धेने बोल, मी कृपेने उतरवेन. पुण्यामध्ये राहणारी एक सुमनताई नवऱ्याच्या मृत्यूनंतर तुटलेल्या, सगळं त्यांच्या आयुष्यात संपलं होतं. पण त्यांनी श्री स्वामी समर्थांचा जप एकशे आठ वेळा लिहायचं ठरवलं होतं. चाळीस दिवसात त्यांच्या मुलाला सरकारी नोकरी लागली. त्या म्हणाल्या, मी फक्त नाव घेतलं, बाकी सगळं स्वामींनीच केलं होतं. मित्रांनो, आज हा अनुभव कोणाचाही असू शकतो. फक्त तुम्ही सुरुवात केली पाहिजे. सात दिवस एकवीस वेळा फक्त मन लावून म्हणा श्री स्वामी समर्थ. ना पैसा लागतो, ना वेळ लागतो, ना कोणी साक्षीदार लागतो, फक्त तुमचं मन लागतं. हे स्वामी, जे कोणी आज हे ऐकत आहे त्याच्या घरात शांती येऊ दे, त्याच्या मनात विश्वास जागा होऊ दे, त्यांच्या दुःखांवर तुमचं नाव मलम होऊ दे, त्यांना नामस्मरणाची खरी अनुभूती मिळू दे. मित्रांनो, आज एक गुप्त पण अद्भुत गोष्ट मी सांगणार आहे. स्वामींची कृपा आपल्यावर होईल याचा आपण नेहमी वाट पाहतो. पण एक गोष्ट आहे जी आपल्याला कृपा मिळवून देते, पण लोक तिला दुर्लक्ष करतात. कोणी बोलत नाही कारण ती कठीण आहे, पण ती कृपेचं रहस्य आहे. आज तुम्ही ऐकणार आहात आणि शेवटी तुमच्या आयुष्यात बदल होईल. हाच माझा स्वामींवर विश्वास. स्वामी म्हणतात, नम्रता एक अशी शक्ती आहे जी इतर सर्व साधनांच्या आधी हवीच. अहंकाराने भक्ती केली तरी ती माझ्यापर्यंत पोहोचत नाही, पण नम्रतेने एक हुंकार जरी घेतला तरी तो ताबडतोब धावतो. आज आपण फूल वाहतो, नारळ फोडतो, दान करतो, पण मनात जर अहंकार असेल, मी करतोय, मी मोठा, मी मोठा भक्त, तर स्वामी परत फिरतात. नम्रतेची शक्ती ती कोणालाही कमी करत नाही, ती आपल्याला अधिक जवळ आणते. जे झुकतात त्यांच्यावरच कृपेचा ओघ असतो. स्वामी म्हणतात, माझ्या लेकरांनो, तुम्ही तुमच्या अश्रूंच्या माध्यमातून मला हाक दिली, मी आलोय. मी तुमचं सगळं ऐकत असतो. तुम्ही जरा सुद्धा नम्र झालात तरी माझं हृदय वितळतं. माझ्या नावावर विश्वास ठेवा, अटूट विश्वास ठेवा. तुझ्या मनातील एक गुपित इच्छा मी पूर्ण करणार आहे. ही ऐकणाऱ्या भक्ता, जर तू खरं प्रेम करतोस माझ्यावर, तर मी तुला आज एक वचन देतो. तुझ्या जीवनातील अडचणी, ओझं मी उचलतोय. आता फक्त तू माझं नाव घेत राहा.
कधी कधी स्वामींची कृपा आपल्या आयुष्यात असते, पण आपल्याला दिसत नाही. का? कारण आपली अपेक्षा वेगळीच असते. तू पैसा मागतोयस, पण मी तुझ्या जीवाला शांतता देतोय. तू एक नोकरी मागतोयस, पण मी तुला आत्मबळ देतोय. तू तुला लाखो संधी देईन. ज्यांनी नम्रता स्वीकारली त्यांना कृपा न मागता मिळते. म्हणून म्हणतात, हे स्वामी सुद्धा असंच सांगतायत, हे श्रोते, तू हे ऐकत आहेस, याचा अर्थच असा आहे की आजपासून तू माझ्या लक्षात आहेस. मी तुला विसरणार नाही. तुझं एकही अश्रू वाया जाणार नाही. जीवाभावाची माणसं ही फक्त रक्ताच्याच नात्यांनी बांधली जात नाहीत. जिथे प्रेम, श्रद्धा आणि समर्पण आहे तिथे बंध कायमचे होतात. या पौर्णिमेच्या दिवशी एक नारळ समुद्राला अर्पण करा आणि एक प्रार्थनेची दोरी आपल्या द्वैतवाशी बांधा. कोणताही सण आपल्या फक्त आनंद नाही तर आत्मिक शांती आणि कृतज्ञता शिकवतो. नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधनाच्या दिवशी स्वामी समर्थ तुमच्या जीवनातील सर्व संकट दूर करतील. तुमचे संबंध गहिरे होतील. घरात आनंद, आरोग्य आणि प्रेम नांदेल आणि एक अशी बातमी लवकरच मिळेल जी तुमचं मन आनंदाने भरून टाकेल. जर ही कथा उपयोगी वाटत असेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि एक लाईक तर करा स्वामींसाठी. स्वामी आज तुमच्या घरी आले आहेत. ते म्हणतायत, माझं मूल उदास आहे, मी आलोय तुझ्या डोळ्यातील पाणी पुसायला. रडू नकोस, मी आहे ना. आजचं हे प्रवचन एक वळण आहे, तुमच्या जीवनात एक नवीन द्वार उघडणार आहे. स्वामी म्हणतात, कृपा ही मागायची नसते, ती खेचून घ्यायची असते आणि त्यासाठी एकच गोष्ट लागते, निर्लोभी आणि निस्वार्थ भक्ती. हो, आज जगात हजारो लोक स्वामींचं नाव घेतात, पण काहींच्याच आयुष्यात स्वामींचे चमत्कार घडतात. असं का? कारण त्यांनी नाव घेताना इच्छा टाकून दिल्या असतात. स्वामींना विकत घेता येत नाही, पण त्यांना आकर्षित करता नक्कीच येतं. तुमच्या मनातून वाहणाऱ्या निस्वार्थ भावनांनी स्वामी तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करणार आहेत. तुमच्या फॅमिलीमध्ये, परिवारामध्ये, तुमच्या मुलाबाळांचं सगळ्यांचं चांगलं करणार आहेत, भरपूर सुख देणार आहेत. एका गावात रामू नावाचा शेतकरी होता. अतिशय गरीब पण मनाने स्वच्छ. रोज सकाळी तो एका फुलाची माळ स्वतः तयार करत असे. ती माळ तो स्वामींना अर्पण करायचा. त्याचं मूल आजारी होतं. घरात पैसा नव्हता. म्हणजे कारण होतं करायचं, पण त्याने कधी मागितलं नाही. त्याचं म्हणणं फक्त एवढंच होतं, स्वामी मी तुमच्यावर प्रेम करतो, बाकी सगळं जे काय आहे ते तुम्हीच बघा. रात्री स्वामी त्याच्या स्वप्नात आले आणि म्हणाले, तुझं न मागणं हाच सगळ्यात मोठा मंत्र आहे. तू न मागता मला खेचलंय. उद्या सकाळी तुला जो पाहुणा भेटेल तो तुझं सगळं दुःख घालवेल. आणि खरंच दुसऱ्या दिवशी एक साधू आला. त्यांनी त्याला औषध दिलं आणि मुलगा तीन दिवसात पूर्ण बरा झाला. श्री स्वामी समर्थ.
मी म्हणतात, माझं लेकरू, मी तुझ्यासोबत आहे. मी तुझ्या आयुष्यात येतोय तुझ्या इच्छांची पूर्ती करायला. फक्त तू न थांबता स्वामींचं नमस्मरण करत राहा. तुझ्या डोळ्यात अश्रू येऊ देणार नाही. मी तुझं रक्षण करतोय. तू माझ्या हातास आहेस. विश्वास ठेव, मी आहे. श्रद्धा म्हणजे जे काही होतंय ते चांगल्यासाठीच होतंय. पण स्वार्थाशिवायची श्रद्धा म्हणजे जे काही होईल ते तुझ्या इच्छेप्रमाणे होऊ दे स्वामी, याच भावनेने कृपा खोचली जाते. आज तू एवढंच कर, स्वामी मी काही मागत नाही, मी फक्त तुझा आहे. इतकं म्हटलं तरी स्वामी म्हणतात, बोल काय पाहिजे, आणि आपली इच्छा पूर्ण करतात. म्हणून तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी पूर्ण करणार आहेत. एक गोष्ट जी अनेक जण विसरतात, तुला काय हवंय यावर स्वामी लक्ष देतातच, पण तू कोणासाठी ते मागतोयस हे त्यांच्या कृपेचा दरवाजा उघडतात. स्वार्थाने मागितलेलं त्यांना आवडत नाही. स्वामींनी खेचायचं असेल स्वामींना खेचायचं असेल मग इतरांसाठी मागा. म्हणूनच म्हणतात, स्वा सर्वांच्या सुखशांती हवो, माझं काही नसो चालेल. स्वामी म्हणतात, तुझ्या मनातील प्रत्येक भावना मला समजते. मी तुझ्या मागे आहे. अगदी तू पडला तरी मी तुला उचलायला येईन. तू माझ्यासाठी अनमोल आहेस. मी तुला यशस्वी करणारच. ज्यांनी तुमचं मन दुखवलंय त्यांना स्वामी स्वतः धडा शिकवतील. तुमचं अडकलेलं काम पुढील दिवसात मार्गी लागेल. तुमचं आरोग्य सुधरेल. घरात सुख, शांती, समृद्धी होईल, कमी होईल, समाधान वाढेल. आजचं एक वचन लक्षात ठेवा, मागण्यापेक्षा समर्पणात शक्ती आहे. जर तुम्हाला आशीर्वाद हवा असेल तर श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. व्रताचा, भक्तीचा आणि चैतन्याचा पर्व म्हणजे हा श्रावण महिना. परंतु प्रश्न हा उभा राहतो, या महिन्यात मांसाहार का वर्ज्य? या काळात जे सण येतात त्यांचा आपल्या जीवनाशी काय संबंध आहे आणि हे सर्व स्वामी समर्थांच्या मार्गदर्शनात कसं काय जोडलं जातं? पुढे आपण ह्याचा सखोल विचार करणार आहोत. श्रावण महिना म्हणजे श्रावण नक्षत्रापासून सुरू होणारा काळ. वेदांमध्ये सांगितलंय, श्रावणात श्रवण केल्याने आत्म्याला कल्याण प्राप्त होतं. यामध्ये श्रवण म्हणजे ज्ञानाचं श्रवण, संतांचं नामस्मरण आणि मनाच्या शुद्धीचा आरंभ. या महिन्यात पावसाळ्यात पूर्ण जोमात असतो. झाडं, झुडपं, नद्या, नाल्या सर्व सजीव झालेले असतात. हा काळ असा बाह्यसृष्टीला ताजेपणा देतो तसाच अंतर्मनालाही शुद्ध करतो. या काळात पंचमहाभूत म्हणजे पंचमहाभूत जे आपले आहेत पृथ्वी, जल, तेज, वायू, आकाश याचं संतुलन अत्यंत संवेदनशील असतं. म्हणून या महिन्यात शारीरिक आणि मानसिक शुद्धी आवश्यक ठरते. मांसाहार वर्ज्य का करावा श्रावणात जर तुम्ही मला विचारलात तर त्याची कारणं अशी आहेत. पहिलं म्हणजे शास्त्रसंगत करणे. आयुर्वेद सांगतो की पावसाळ्यात शरीराच्या पचनशक्ती कमजोर होतात, यामुळे मांसाहार ज्यांचं पचन जड असतं तो शरीराला त्रास देतो. दुसरं कारण आहे आध्यात्मिक कारण. श्रावण हा शिवभक्तीचा महिना आहे. शिव हा अहिंसक, ध्यानस्थ, विरक्त योगी आहे. त्याच्या भक्तीत हिंसा कशी शोभेल बरं? मांसाहार हा तामसिक गुणाने वाढतो आपल्या शरीरामध्ये, जो भक्तीमध्ये अडथळे आणू शकतो. आणि तिसरं कारण म्हणजे धार्मिक कारण. या काळात निसर्गात अंडी देणारे जीव, मासे, पक्षी यांचे पुनरुत्पादन सुरू असते. त्यांचा नाश केल्याने आपले नैतिक आणि आध्यात्मिक अधोगती होते, म्हणून आपण मांसाहार वर्ज्य करतो. स्वामी समर्थांनी सांगितलंय, भक्तांनी पवित्र राहावे, भोजन हे ब्रह्मरूप समजून घ्यावे, श्रावणात तर विशेष शुद्धता राखावी. एकदा एका भक्ताने स्वामींना विचारले, स्वामी मी तुमचं नामस्मरण करतो पण मांसाहार आवडतो, काय करू? स्वामी हसले आणि म्हणाले, कडवट औषधं घेतलीस पण उपवास न केला तर रोग जातो का? तसंच आहे हे. नाम घेतलंस पण शरीर आणि मन शुद्ध केलं नाहीस तर कृपा कशी होणार? भक्ताचे विचारच पूर्णपणे बदलून गेले. आता आपले श्रावणातले आपले एवढे चांगले चांगले सण, जसं नागपंचमी, या दिवशी नागदेवताची पूजा केली जाते. नाग म्हणजे पृथ्वीवरील ऊर्जावाहक, यांचे रक्षण म्हणजे पर्यावरणाचे रक्षण केले पाहिजे. रक्षाबंधन आपण करतो, फक्त भाऊ बहिणींचा सण नव्हे, हा सण नात्यांची जबाबदारी आणि संरक्षणाची प्रतीक आहे. श्रावणीमध्ये ऋषीपंचमी असते, ऋषींच्या स्मरणांचा हा दिवस आहे. आपण ज्या ज्ञानावर चालतो त्या ज्ञानदातांचं स्मरण करण्याचा हा दिवस आहे. गणपतीच्या आदल्या दिवशी हरताळिका असते. पार्वतीने शिवा शिवाची आराधना करून त्यांना पती मिळवून घेतलेलं होतं. या दिवशी स्त्रिया व्रत करतात, पण त्याचा अर्थ हा आहे निष्ठेचा आणि श्रद्धेची कसोटी. सोमवारी श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी शिवभक्तीला अर्पण, जलाभिषेक, व्रत, उपवास, मंत्रजाप आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अहंकाराला त्याग केला जातो. स्वामी समर्थ व श्रावण मासाची जर कथा तुम्हाला ऐकायची आहे तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
एका वृद्ध गृहस्थान श्रावणात उपवास करत करतही शांती मिळत नव्हती. ते स्वामींकडे आले. म्हणाले, स्वामी, सर्व व्रत केले तरी मन काही शांत होईना. स्वामी म्हणाले, बाहेरचं पवित्र केलंस, पण अंतःकरण शुद्ध केलंस का? श्रावण म्हणजे बाह्य उपवास नव्हे, तर अंतःकरणाचा उपवास. म्हणजे तुमचा द्वेष, मत्सर, लोभ ह्या सगळ्या गोष्टींचा त्याग करा. त्या गृहस्थाला अचूक उत्तर मिळालं. त्यांनी त्यानंतर सत्याने नामस्मरण सुरू केलं आणि त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच तेज दिसू लागला होता. असेच एका तरुणाने अनेक पापकर्म केल्यावर स्वामी समर्थांच्या चरणी येऊन म्हणाला, स्वामी, श्रावण चालू आहे, क्षमा करा. स्वामी म्हणाले, श्रावण आहे म्हणून पापाला सूट नसेल, पण तुझं हृदय जर खरंच बदलायला तयार असेल तर हा काळ तुला नवा जन्म देऊ शकतो. त्या तरुणाचं जीवनच बदललं. त्यांनी मांसाहार, व्यसन आणि चुकीच्या संगतीचा त्याग केला. मन शुद्ध करा, शरीर पवित्र करा आणि आत्म्याला देवाच्या चरणाशी जोडा. जो भक्त वेळ उपवास करतो आणि दिवसातून शंभर वेळा स्वामींचं नाम घेतो, त्याचं रक्षण स्वामी नक्कीच करतात. मांसाहार त्याग आणि विचारांचं शुद्धीकरण हेच श्रावणाचं खरं साधन आहे. आज आपण पाहणार आहोत स्वामी समर्थांच्या या श्रावणी महिन्याच्या माध्यमातून भक्तांच्या जीवनात कसे चमत्कार घडतील. वेद उपनिषदांमध्ये या महिन्याचे किती थोर महत्त्व दिलेले आहे आणि आपण आज त्यापासून काहीतरी शिकूयात. वेदांमध्ये सांगितले, श्रवणेन तपसा व्रतेन च आत्मा विशुद्ध भवती. याचा अर्थ, जेव्हा तुम्ही श्रावण श्रवण नक्षत्रात ज्ञान श्रवण, संत श्रवण करता, व्रत पाळता, तप करता, तेव्हा तुमची आत्मा शुद्ध होते. ऋग्वेद, यजुर्वेद आणि अथर्ववेद यामध्ये श्रावण पौर्णिमेचा उल्लेख आहे. या दिवशी ऋषी परंपरेला वंदन केलं जातं. यामुळे श्रावणी उपक्रम करण्याची विधी जन्माला आली. श्रावणात केवळ शरीराची नव्हे तर भावनांची आणि कर्मांचीही शुद्धता आवश्यक आहे. एक शेतकरी श्रावणात रोज सकाळी आपल्या गायीसमोर स्वामींचा फोटो ठेवून श्री स्वामी समर्थ म्हणायचा. पण त्याचं मन शांत नव्हतं. एक रात्री त्याच्या गोठ्यात वादळ झालं. विजा चमकत होत्या. तो घाबरून स्वामींचं नाम घेत राहिला आणि तेव्हा गोठ्यात एक तेजस्वी पुरुष प्रकट झाला. हातात त्रिशूळ, कपाळावर भस्म. स्वामी म्हणाले, भक्ताच्या नामातच मी असतो. तू नाम घेतलंस, मी आलो. तो दिवस त्या शेतकऱ्याचा नवा जन्म ठरला.
असंच एकदा एक विधवा स्त्री जी रोज श्रावणात शिवाला दूध अर्पण करत असे, ती अत्यंत गरीब होती. एकदा दूध अर्पण करण्यास ती पैसे नसल्याने रडू लागली. तिच्या मनात आलं, हे स्वामी, दूध नाहीये पण प्रेम आहे. मी आता रात्री तिला विचार आला आणि स्वप्नात स्वामी पण आले. ते म्हणाले, प्रेमाने केलेली एक थेंबाची अर्पण ही हजार लोट्यांच्या अभिषेकाहूनही श्रेष्ठ असते. सकाळी तिच्या दारात दूधवाल्याने एक संपूर्ण दुधाची बाटली ठेवलेली होती. नाव नव्हतं. तो दिवस तिच्या विश्वाचा विजय झाला. तसंच ते राजेशला कसलंही व्यसन, मद्यपान, मांसाहार यामध्ये गुंतलेला दिवसभर तो असायचा. एकदा श्रावण सोमवारच्या दिवशी त्याच्या आईने स्वामींचं नाम घेण्यास सांगितलं. तो म्हणाला, हे मला जमत नाही आई, तू मला हे सगळं काही सांगू नको. आई रडली, त्याला समजवलं, तरी पण तो काही ऐकेना. तरी आईने पुन्हा त्याला समजवलं रडत रडत आणि फक्त एवढंच म्हणाली, एक आठवडा मांस सोडून दे, मग मी तुला काही बोलणार नाही. सात दिवसात त्याने मांस सोडलं, श्रावण सोमवारचा उपवास केला. आठव्या दिवशी स्वप्नात स्वामी त्याच्या आले आणि म्हणाले, तू एक पाऊल टाकलंस, मी शंभर घेईन. पुढे ये, मी तुझ्या मागे आहे. आज तो तरुण आध्यात्मिक सेवेस वाहून गेलाय आणि स्वामींवर त्याचा विश्वास ठरला. स्वामींवर फक्त विश्वास ठेवा, ते तुमचं भरपूर चांगलं करतील, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतील. फक्त हा नामस्मरण दररोज करा. जर तुम्हाला करायला वेळ नाहीये तर तो कमीत कमी ऐका. आता मी नामस्मरण चालू करत आहे. हात जोडून डोळे बंद करून ओम श्री स्वामी समर्थाय नमः. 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 ओम श्री स्वामी समर्थाय नमः.
ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. स्वामी सगळ्यांचं भलं करो. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक करायला विसरू नका.